Vikhroli कन्नमवार नगरात काँग्रेसच्या वतीने महालोकसेवा शिबिराचे आयोजन. मुंबई काँग्रेसच्या वतीने विक्रोळी कन्नमवार नगर येथे मुंबई काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष राहुल वाघधरे यांनी मोफत महालोकसेवा शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती, नवीन मतदार नोंदणी, पॅन कार्ड, त्याचप्रमाणे शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी आयुष्यमान कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, ई श्रम कार्ड, हेल्थ कार्ड अशा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विभागातील नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
अ, मी राहुल वाघदरे, मुंबई काँग्रेस आणि विक्रोळी ब्लॉक क्रमांक एकशे अठराच्या वतीने दिनांक एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी या दोन दिवसीय शिबिरास आपण पाहताय की लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. हे शिबिर घेण्यामागचं कारण असं आहे की आपल्याला माहीतच आहे की आपल्या विभागात पुनर्विकासाचं जोरात चालू आहे. त्यामुळे अनेकांचे ॲड्रेस चेंजेस, नवीन मतदार नोंदणी, त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजनांचा फायदा या मा इथल्या नागरिकांना मिळावा. आणि तत्पूर्वी असं होतं की आम्रपाली आणि टागोरनगर पोस्ट ऑफिस या ठिकाणी नागरिकांना आधार कार्डचा नो नवीन नोंदणी, हे आम्रपाली बिल्डिंगमध्ये इलेक्शन कार्डची नोंदणी, त्याचप्रमाणे काही दुरुस्ती असल्यास मोबाईल लिंक किंवा त्याच्याशी जोडण्यासाठी तिथे त्यांना जावं लागत असे. मध्यंतरीच्या काळामध्ये असे अनेक कॅम्प शासनाच्या माध्यमातून किंवा प्रायव्हेट कुठच्या तरी संस्थांच्या मार्फतातून व्हायचे, परंतु सद्यस्थितीत ते काही प्रमाणात होत नव्हते आणि त्याचंच एक हे घेऊन आम्ही या ठिकाणी दोन दिवसीय आधार कॅम्प, त्याचप्रमाणे ई श्रम, आयुष्यमान, हेल्थ कार्ड आणि नवीन मतदार नोंदणी, त्याचप्रमाणे गॅजेट, डोमेसाईल सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे, जशी मागणी आहे त्याचप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणी हे दोन दिवसीय शिबिर आयोजित केले आहे. आपण पाहतच असाल की चा लोकांचा उत्तम प्रकारे प्रतिसाद इथे मिळतो आहे, परंतु थोडंफार इथे नाराजी पण माझ्या वतीने मी व्यक्त करू इच्छितो, कारण जे सर्व्हर आहेत गव्हर्नमेंटचे ते अतिशय स्लो चालू आहेत. हे सर्व्हर गव्हर्नमेंटने याच्यामार्फत मी या क्लिपच्या मार्फत त्यांना सांगू इच्छितो की सर्व्हर ठीक केलेत आणि त्याचं जे स्पीड थोडं जास्त केलं तर लोकांना अधिक त्या, त्या लोकांना त्याचा उप लाभ घेता येईल आणि ही जे आधार नोंदणी आहे ती सुलभ अधिकरित्याने होत होतील.